मित्रांनो, Rohit Bhosale चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण खूप दिवसानंतर एका किल्ल्याच्या सफरीवर निघालेलो आहोत आणि आज देखील माझ्यासोबत आहेत आपले सह्याद्री वेडे ट्रेकर्स हरेंद्र मंगल मोहन. आणि आज आम्ही दोघंच, तुम्ही टायटलवरनं कळलंच असेल, भिवंडीजवळील जो गुमतारा किल्ला आहे या किल्ल्याच्या सफरीवर निघालेलो आहोत आणि आत्ताच आपण ट्रेकची सुरुवात केलेली आहे. तासाभराच्या थोड्या म्हणजे आम्ही भरकटलेलो, त्यानंतर आता सरळ मार्गाला लागलो आहे आणि तो पण आम्हाला कुठपर्यंत घेऊन जातो आहे ह्याची काहीच आम्हाला शाश्वती नाही आहे. बघूया. गुमतारा हा नावाप्रमाणेच एकदम हरवून टाकणार आहे, गुम करून टाकणार आहे. मित्रांनो, रस्ता खूप दमवणार आहे आणि तो तुम्हाला या जंगलामध्ये हरवून टाकणार आहे. अनेक वा वाटा असल्याने आपल्याला एक्झॅक्ट कळत नाही करेक्ट कोणती वाट आहे. इथं आपल्याला मोठ्या दगडे दगडावर गुमतारा असं कलरने लिहिलेलं दिसतंय. सूर्य डोक्यावर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा बेसिकली आपल्याला टेकाड आता आपण चढतच आहोत, तसा टेकाड चढून आपल्याला वरती मार्गस्थ व्हायचं आहे.
होंगे गुमतारा तुम कहाँ होंगे, जब हम जवां होंगे तो याद करेंगे तुम्हें याद. माझा एक व्हिडिओ घे.
जब हम जवां होंगे जाने कहाँ होंगे, जब हम जवां होंगे तुम्हें याद करेंगे.
हे संपूर्ण तुंगारेश्वर वनक्षेत्राच्या अधीन असलेलं हे जंगल आहे आणि संपूर्ण या जंगलातून आपण खालून या समोरच्या जंगलातून खालून आलेलो आहे वाट काढत काढत. मित्रांनो, हे बघा, इथं बाण केलेला आहे दिशादर्शक म्हणून आणि आपल्याला हा एक खडी चढाई चढायची आहे इथला शेवटच्या टप्प्यामध्ये. तर चला आपण निघूया. या बंद करून. तर मित्रांनो, आपण फायनली या गुमतारा किल्ल्याच्या महादरवाजापाशी येऊन पोहोचलेलो आहोत. हा माझ्या मागे हा दरवाजा आहे. इथंही दगडी चिरेबंदीचं तटबुरुज आपल्याला दिसून येत आहेत आणि इथं खालच्या दिशेला मूळ दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत. अशा वाट्याने आपला महादरवाजावर महादरवाजाच्या दिशेने गडावर प्रवेश होतोय. आणि हा संपूर्ण हा खालचा जंगल हे पूर्ण वनक्षेत्र पार करत आपला प्रवेश इथं गडावर होतो. आणि आपले आजचे सह्याद्री वेळ ट्रेकर समोर बसलेले आहेत. हे दोन्ही दिशेला आपल्याला बुरुज दिसत आहेत आणि या बुरुजातून या मुख्य दरवाजात प्रवेश करण्यासाठीची वाट आहे. इथे पावसाचं पाणी जाण्यासाठी इथं पन्हाळी केलेली आहे, म्हणजे वरून येणारं पावसाचं पाणी या पायऱ्यांवरून वाहत ते बाहेरच्या दिशेला जाईल. आणि आपल्याला समोर महादरवाजाची दारकच दिसते. हा भग्न असा दरवाजा आपल्याला सद्यस्थितीत दिसून येतोय. आणि या मूळ दगडातली पायऱ्या, इथं हा उंबरठा आहे, तो उंबरठा ओलांडून आपण आत प्रम मध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला इथं खोपडी दिसतंय उजव्या तसेच डाव्या दिशेला. इथं अगोदरच्या काळी इथे जो महादरवाजा असेल त्यालाही इथे ती बंद करण्यासाठीची व्यवस्था आहे. आणि इथं कोरीव काम दिसतंय आपल्याला मूळ दगडाला असलेलं, असं दोन्ही दिशेला आहे.
मित्रांनो, आपण महादरवाजातून वरती आल्यानंतर आपल्याला इथे एक मोडकळीस आलेला पाण्याचा टाका दिसतंय. ते संपूर्ण आता भग्न स्थितीत दिसून येत आहे आणि इथं खालच्या दिशेला पूर्ण गाळ साचलेला आहे. आणि इथे किल्ले गुमताराचा माहिती फलक आहे. इथं पाण्याच्या टाक्याचा हा फलक आहे, जी सद्यस्थितीत आपल्याला भग्न दिसते. इथं एक सूचना फलक लावलेला आहे आणि प्रवेशद्वार संरचनेचा हा इथे सह्याद्री प्रतिष्ठान भिवंडी विभागाचा फलक दिसतोय. आपण आता इथं या मार्गेच वरती गडावर जाऊया, पण तत्पूर्वी आपल्याला इथं काहीतरी जोत्याचे अवशेष दिसत आहेत. इथं पूर्वीच्या काळी इथं एखादी वास्तू उभी असू असू शकते, त्याचेच काहीशा खुणा आपल्याला इथं दिसून येत आहेत. मित्रांनो, आपण त्या महादरवाजाच्या वरच्या दिशेने हा फलक फलकाकडून असं त्याच्या शेजारून आलो आणि आल्यानंतर आपण या पाच टाक्यांकडे येऊन पोचतो. या पाण्याच्या टाक्या आहेत. आता पावसाळ्याचे दिवस नसल्याने ह्याची पाण्याची पातळी पूर्ण खालावलेली अस असली तरी इथं पाण्याचे टाके पाहताना असं एक वेगळंच निरीक्षण दिसलं आहे, ते म्हणजे या पाण्याची या उन्हामुळे धूप नाही झाली पाहिजे ह्याच्यासाठी इथे संपूर्ण प्रत्येक टाक्याला असं पूर्ण त्याच्या सीमारेषेजवळ म्हणजेच बाउंड्रीजवळ आपल्याला इथं असे खाचा केलेल्या दिसून येतात. काही वर्तुळाकार आहे तर काही चौकोन आहे, हे असं आपल्याला प्रत्येक ठिकाणी दिसून येत आहे, प्रत्येक टाक्यांच्या पूर्ण चारही दिशेला. तर ही तत्कालीन व्यवस्था किती व्यवस्थितपणे केलेली, ज्यामुळे पाण्याची धूप होणार नाही आणि ते पाणी या टाक्यांतलं या गडावरच्या लोकांसाठी वर्षभर म्हणजे साठवणूक होईल या उद्देशाने. या पाच पाण्याच्या टाक्या आणि हा दरवाजा असं हे करून आपण आता या मार्गाला वरती निघालेलो आहोत. गडावरचे विविध ठिकाणे अजून पाहण्यासाठी. तर आपल्याला इथे एक तटबंदी दिसते, ती एखाद्या वाड्याची आहे या बुर तटाबुरुजच बुरुजच आहे, ते आपण अगदी पाहूया. आतमध्ये एका शिळेवर इथे एक मूर्ती कोरलेली दिसून येते. इथं काही आजूबाजूला नामफलक नाही आहे, त्यामुळे कोणत्या देवतेची मूर्ती आहे ते दिसून समजून येत नाही आहे. पण त्या देवतेच्या हातात त्रिशूळ तसेच एका हातात तलवार दिसून येते. मंदिर पाहून झाल्यानंतर हा इथं एक दिशादर्शक फलक लावला आहे आणि त्याच्यावर पाण्याच्या टाकीकडे असा दिशानिर्देश केलेला आहे आणि त्याच मार्गाने आता आपण वरती गेल्यानंतर पाण्याच्या टाक्यांकडे नेतोय. तर अजून कोणत्या पाण्याच्या टाक्या आहेत ते आपण पाहू पाहूया. तर मंदिराकडून वरती आल्यानंतर हेच ते कोरडं पाण्याचं टाका आपल्याला दिसून येत आहे. या व्यतिरिक्त अजून काही इथं गडांचे अवशेष फारसे दृष्टीस पडत नाही आहे. तर अशा रीतीने मित्रांनो, आपण गुमतारा किल्ल्याची सफर इथेच समाप्त करत आहोत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.